काल पेणकरपाड्यामध्ये पैसे वाटप प्रकरण झालं होतं, आजही देखील झालं होतं आणि काल ज्या ज्वेलर्सच्या दुकानामध्ये झालं होतं तर त्याच्यामध्ये असा आरोप केला जातो की त्या पैशांमध्ये जे काही पैसे सापडले ती पाकिटं तुम्ही पुरवली होती, ती कितपत योग्य आहे?
जो आरोप माझ्यावरती केला जातोय, पहिली गोष्ट तर मी सांगेन की रिया म्हात्रे ताई, तुम्ही जो विक्टिम कार्ड खेळताय तो बाजूला ठेवा. की असं बोलतात ना की बोलणं तुम्हाला शोभत नाही की मी एक विधवा आहे, माझी लहान मुलं आहेत, असं आहे तसं आहे, अमकं डमकं, मग अशी कामं करू नका. दुसरी गोष्ट, जे तुम्ही आरोप तुमचे कार्यकर्ते माझ्यावरती आरोप करतायत की ती पाकिटं मीच ठेवलेली होती तिकडे बहुतेक असं करून आणि हिनीच आमच्या म्हणजे पोलिसांना कॉल केलेला आहे. खोटं बोला पण पटेल जनतेला असं बोला. त्या महिलेला आम्ही क्लिअर कट पाकिटांसोबत पकडलेलं आहे, ती पाकिट सोडत नव्हती. आणि दुसरी गोष्ट, या स्वतः म्हणतायत या व्हिडिओमध्ये, त्यांच्या बाईटमध्ये की त्या कार्यकर्ता माझ्या आहेत, म्हणजे रिया म्हात्रेच्या कार्यकर्त्या आहेत त्या. मग त्यांच्या कार्यकर्ता माझ्यासाठी काम करतील का हो? म्हणजे ह्या म्हणजे हास्यास्पद आहे. म्हणजे तुमचे कार्यकर्ते आमच्यासाठी काम करायला तुम्ही तुमची लायकी दाखवताय का? म्हणजे तुम्ही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना खुश ठेवता म्हणजे माझ्यासाठी काम करणार आहेत का ते लोक? ते काहीतरी जोकास काहीतरी बोलायचं म्हणून बोलतायत का तुम्ही? पण पटेल असं बोला हो, पब्लिकला पब्लिक माहिती आहे, पेणकरपाड्याच्या पब्लिकला चांगला माहिती आहे श्वेता पाटील काय आहे आणि तिने आजपर्यंत किती चांगलं काम केलंय, किती समाजकारण केलंय, सगळं माहिती आहे. मला त्यांना पुरावा द्यायची काहीच गरज नाहीये.
ज्या दुकानामध्ये पैसे वाटप झाले त्या दुकानामध्ये काही CCTV footage बाहेर आले आहेत का, तुमच्या हाती लागले आहेत का?
100%, कारण की मला माहिती होतं हे लोक पुराव्यावर जातील की पुरावा काय आहे असं तसं. पण बोलतात ना की चोरी करताय, चोरी पे सीना चोरी, पण मूर्खांनो एवढं तरी लक्षात ठेवा की त्या ह्याच्यामध्ये शॉपमध्ये CCTV camera आहे की नाही आहे, म्हणजे चौकशी तर कारण जर होता तर ॲटलिस्ट ते तरी बंद करायचं चोरी करताना. आणि म्हणजे हे तुम्ही लिटरली मला काल रात्री क्लिक झाली गोष्ट की ज्वेलरीचं दुकान आहे म्हणजे CCTV camera नक्की असेल. मी त्यांना कॉन्टॅक्ट करून तो CCTV कॅमेराचा फुटेज घेतलेला आहे आणि CCTV कॅमेराचा फुटेज तुम्हाला मी पुरावा सकट देईन की त्यांच्या ज्या कार्यकर्ता आहेत ऋतुजा दळवी, नेहा पाटील आणि सुला म्हणून आहेत त्या पण, म्हणजे मला सुला तर माहितीच नव्हती की सुलाताई ज्या आहेत ते पण असतील या प्रकरणामध्ये. त्या ज्वेलरच्या चोर रूममध्ये आतमध्ये शिरताना थैली सकट आणि त्यांचा शिंदे गटाचा जो मफलर आहे त्याच्या सकट घुसतायत आणि क्लिअर कट सारखे बाहेर येतात, सारखे आत जात आहेत. त्या महिला पण ज्यांना पाकिट भेटतात त्या महिला पण चोर रूममध्ये जात आहेत. म्हणजे हे सगळं क्लिअर कट रेकॉर्ड झालेलं आहे आणि ही CCTV कॅमेराची फुटेज मी तुम्हाला तुमच्या हाती करते. आता पब्लिकने ठरवावं की रिया म्हात्रे खरी बोलते, नेहा पाटील खरी बोलते, राजीव सिंग त्यांचा खरा बोलतोय की श्वेता पाटील खरी बोलते. पुरावाशिवाय श्वेता पाटील कधी बोलत नाही. आणि जे तुम्ही बोलताय ना की श्वेता पाटील धमकी बोलतात ना की धमकी देऊन सगळ्यांना गुंडागर्दी करते, तर गुंडागर्दी मी कधी केली नाही आहे. हा, माझा स्टँड असतो, एक स्ट्रॉंग स्टँड असतो, फर्म स्टँड असतो चुकीच्या गोष्टींवरती. जसं ड्रग्ज घेतात त्यांच्या विरोधामध्ये, चोरी करतात त्यांच्या विरोधामध्ये, म्हणजे थोडक्यात पेणकरपाड्यामध्ये होणाऱ्या चुकीच्या गोष्टींवरती मी स्ट्रॉंगली स्टँड करते आणि ह्याच्या पुढे पण करीन. ह्यात मला लाज वाटत नाही कुठल्या बोलायची. जी गोष्ट तुम्हा लोकांना करायला पाहिजे आज ती मी करते. आज पेणकरपाडा मी साफ करायचा प्रयत्न करते, तुम्ही त्या लोकांना सपोर्ट करताय, चुकीच्या माणसांना सपोर्ट करताय. आज तोच जो चोर आपण त्याला पकडून दिला, सोन्या रोहित दसेरडा, आज तुम्ही त्याची बेल करून दिली, तो येऊन स्टेजवर तुमच्या पाया पडतोय. हे पण आमच्याकडे सीसीटीव्ही म्हणजे फुटेज आहे आमच्याकडे. म्हणजे क्लिअर त्यात दिसतंय की तुम्ही त्यांना अशा चोराला सपोर्ट करताय आणि तुम्ही मला शिकवता की मी गुंडगर्दी करते. जनतेला पटेल असं बोला आणि जी बाईट दिला ना ती ते जाऊ दे. मला तर अक्षरशः असं वाटलं की पब्लिकच्या कमेंट वाला त्याच्यावरती काय आहेत, मी वाचून मला हसायला आलं. म्हणजे माझे लोक स्टँड घ्यायच्या आधी पब्लिकने माझा स्टँड घेतलेला आहे. पण पब्लिकला सगळं माहिती आहे की कोण आहे, कोण कसं आहे, कोण आहे, कोणाचे हात दगडाखाली आहेत. तर मला या गोष्टी शिकू नका ह्याच्या पुढे. आणि बोलायच्या आधी, श्वेतावरती हात उचलायच्या आधी पुराव्या सकट बोला. आणि सरनाईक साहेब, तुम्ही जे बोललात ना की जर आमच्या कार्यकर्ते चुकलेले असेल तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू, तर घ्या सीसीटीव्ही फुटेजचा कॅमेरा, पूर्ण फुटेज बघा आणि करा कारवाई आणि करा बात तुमच्या कॅन्डिडेटला. मी पण बघते तुम्ही किती न्याय देता ते.
रिया म्हात्रे बोलतात की ते पॅकेट तुमचे होते, परंतु त्यांचेच प्रभारी आहेत, ते बोलतात की ते ज्वेलर्सचे पैसे होते. मग त्या दोघांच्या स्टेटमेंटमध्ये पूर्ण डिफरन्स होता.
मग बघा, जर रिया म्हात्रे ताई तुम्ही तर बोलताय की ही कॅश मी ठेवली, त्यांचे प्रभारी बोलतायत की ही कॅश जी ठेवली ती ज्वेलरची होती, म्हणजे तुमच्याच स्टेटमेंटमध्ये गडबड आहे. जरा चौकशी तरी करा. म्हणजे काय, म्हणजे ऍटलिस्ट हे स्टेटमेंट द्यायचं डिस्कस तरी करा, म्युच्युअल अंडरस्टँडिंग ठेवा. थोडक्यात काय, ह्यांची म्युच्युअल अंडरस्टँडिंग ना कॅन्डिडेटमध्ये आहे ना प्रभारी आणि कॅन्डिडेटमध्ये आहे. का? कारण की कॅन्डिडेट एकमेकांसोबत भांडतायत, त्यांचे घरचे त्यांना काय मारतायत, त्यांचे ऑफिस काय फुटतायत, पब्लिक समोर तमाशांचा धिंगाणा वेगळा चालू आहे. शिंदे गटाच्या कुठल्याच उमेदवारामध्ये, कार्यकर्त्यांमध्ये हे म्युच्युअल अंडरस्टँडिंग कुठेच दिसणार नाही. आणि ह्याचं पुरावे मला कोणाला द्यायची गरज नाही, पब्लिकने हा तमाशा ऑलरेडी बघितलेला आहे. आणि पुन्हा सांगते मी, श्वेता पाटीलवरती जो पेणकरपाडाचा प्रेम आहे ना, ते यासाठी आहे की तिने नाते टिकवलेले आहेत आणि समाजकारण करून त्यांच्यासाठी काम केलेलं आहे. रिया म्हात्रे आणि परशुराम म्हात्रेसारखे 8 वर्ष आराम नाही केलाय. तर माझ्यावरती बोट उचलायच्या आधी स्वतःवरती 3 बोट येत आहेत हे पण लक्षात ठेवा.
त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना काल मारहाण केली ऋतुजा दळवी यांना, कितपत याच्यामध्ये तथ्य आहे?
माझ्यावरती जो आरोप तुम्ही लावताय विचार करून लावा, कारण की माझ्याकडे पुरावे आहेत. बिना पुराव्याचं मी काय बोलणार नाही. कारण की रीतसहित पोलीस तिथे होते उपस्थित सगळे आणि आरओची टीम पण तिथे उपस्थित होती, पुरी पब्लिक तिथे उपस्थित होती.
ते जे बोलतात नाकातून रक्त आलंय, श्वेताने एवढं मारलं की नाकातून रक्त आलंय, तर घेऊन जावे पासून ते गाडीमध्ये बसेपर्यंत पूर्ण व्हिडिओ आमच्याकडे आहे. तिथे कुठेच दिसत नाहीये रक्त, नाकातून रक्त येताना तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये तिच्या चेहऱ्यावरती कुठे दिसत नाही आहे की रक्त आहे किंवा कुठेच काहीच काहीच झालेलं नाहीये. आणि शिवाय जर मेडिकल वगैरे तुम्ही केलं असेल तर हे सगळं खोटं केलेलं आहे या लोकांनी, मला 100% माहिती आहे. कारण की घेऊन जाताना CCTV footage पण ह्याच्यामध्ये आहे, तुम्ही त्यात पण चेक करा. तुम्ही कॅमेरा, मी तुम्हाला व्हिडिओ देतो त्यात पण चेक करा. तिच्या अंगावर कुठे एकही थेंब नाहीये रक्ताचा. तर बोलताना खोटं बोलण्याच्या आधी विचार करा या ताई, तुमची सवय असेल पहिल्यापासून खोटं बोलायची, पण पब्लिक हुशार आहे हो. म्हणजे मला समजत नाहीये की तुम्हाला एवढं काय म्हणजे क्रेज आहे श्वेतावरती एवढं बोट उचलायचं आणि माझ्यावरती एवढं म्हणजे आळ घालायचा, मला समजत नाहीये. आणि जे तुम्ही माझ्यावरती आरोप करताय ना की मी मारामारी करते किंवा सगळ्यांना दादागिरी करते, काय करते, तर मग सागर म्हात्रे यांचं उत्तर द्या. तुम्ही जे थवई यांना एवढं मारहाण केलेली होती त्याचं काय? ह्याचं उत्तर जेव्हा एक बोट तुम्ही माझ्याकडे उचलाल, तीन बोटं तुमच्याकडे येतात, हे पण लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, शिव्यागाळ करणं काय करणं ठीक आहे, तुम्ही एका स्त्रीला म्हणजे एवढ्या खालच्या पातळीला येऊन शिव्या दिलेल्या, त्याचा पण व्हिडिओ आमच्याकडे आहे, तो सुद्धा आम्ही देतो न्यूजवाल्यांना, ते पण तुम्ही मग रिलीज करा. शिव्यागाळ करणं मग तुम्ही कुठल्या महिलेला कितपत बघा, तुमच्या बायकोवरती हात उचलणं, सासरा सुनेवरती हात उचलणं किंवा सासऱ्याने बायकोला सासऱ्याने त्याच्या म्हणजे बायकोला मारणं, या गोष्टी तुमच्या घरात होत असेल, आमच्या घरात नाही. आम्ही जर मी कुठे मारहाण केली पण असेल तरी योग्य ठिकाणी मी एक दोन फटके मारले असेल का, कारण की ती तेव्हा ती गोष्ट होती महिलेच्या मान सन्मानाची, महिलेच्या इज्जतीची, आणि या गोष्टीवरती मी स्टँड नेहमी घेणार. मग एक महिला जर या गोष्टीवर स्टँड नाही घेणार, या ताई तुम्हाला सवय असेल तर या स्वतःसाठी स्टँड न घ्यायची, पण मला समाजकारणामध्ये मला हे शिकवलेलं आहे की प्रत्येक महिलेचा मान सन्मान ठेवून तिच्यासाठी स्टँड घेणं.